पूर्वीपासून त्यांच्यामध्ये देवाचा कोप किंवा लोक वाईट टाकतील या भीतीने लोक समोर येत नव्हते आणि त्यांना एवढंच माहिती होतं की TB झाल्यानंतर माणूस मरतो. क्षयरोग पूर्णपणे औषध उपचाराने बरा होऊ शकतो आणि तपासणीसाठी बेसिकली एवढा काही खर्च येत नाही आहे.
हं.
पंतप्रधानांचा असा मेसेज आहे की TB मुक्त ग्रामपंचायत झाली पाहिजे, पण तो जंतू पूर्णपणे शरीरातून जावा म्हणून त्याला 6 महिने ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं.
हां, हां. बरोबर.
पहिल्या महिन्यापासून त्यांना दर महिन्याला 1000 रुपये हे गव्हर्नमेंटकडनं येतात जेवणासाठी. तर काही ठिकाणी क्वार्टर्सची खूप वाईट अवस्था आहे, त्याच्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रात MO राहण्यासाठी सुद्धा नाही आहेत, कारण 24 तास आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्रांना सिक्युरिटी नसते, सिक्युरिटी गार्ड नसतो.
हं. हो.
तिथे एक शिपाई असतो, तो पण असला तर ठीक, नाही तर तो पण दारू पिलेला असेल तर सिक्युरिटीही नसते. 11 वर्षाच्या मुलीला गरोदरपण राहिलं होतं.
अरे बापरे! नमस्कार, माझं नाव रामेश्वरी आहेर. Yuvanganमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तीशी संवाद साधणार आहोत ज्या गेली अनेक वर्ष पालघरमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. मात्र त्यांचा हा जो प्रवास आहे तो काही सोपा नव्हता. तर आपण आज ही संपूर्ण माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, स्वागत करूया वैद्यकीय अधिकारी डॉ. कल्पना मावची यांचं. नमस्कार मॅम, कशा आहात?
नमस्कार, मी मजेत आहे.
याच्या आधी आपण खरं तर खूप वर्षांआधी भेटलो होतो, तर तेव्हा माझ्या कॉलेजच्या असाइनमेंटसाठी आपली भेट झाली होती.
हो,
मात्र आज मला खऱ्या अर्थाने तुमच्याशी सविस्तररित्या बोलता येणार आहे. तर मॅम, किती वर्ष तुम्ही साधारण पालघर जिल्ह्यामध्ये काम करताय?
मी पालघरमध्ये 1 ऑगस्ट 2014 पासून काम करते.
ओके. तर तेव्हाचं पालघर म्हणजे स्पेशली वैद्यकीय आरोग्याच्या क्षेत्रानुसार किंवा त्या दृष्टिकोनातून तेव्हाचं पालघर आणि आत्ताचं पालघर यामध्ये काय तुम्हाला तफावत जाणवते?
तेव्हा बऱ्याचशा गोष्टी आम्हाला आमच्या लेवलला आम्ही स्वतःहून करत होतो.
हां.
आता थोडंसं हायर सेंटर म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटल्स पण ओपन झालेले आहेत. प्रायव्हेटमध्ये मेनली फॅसिलिटी ओपन झाल्या आहेत, गव्हर्नमेंटमध्ये अजूनही कमी आहेत.
हं.
आणि गव्हर्नमेंटमध्ये आता आपलं नवीन सिव्हिल हॉस्पिटल बांधून होईल तेव्हा बऱ्यापैकी आपल्याला नवीनरित्याच सगळंच जाणवेल की स्पेशालिस्ट भेटतील.
अच्छा. हं. हं.
परत जे हायर सेंटर जे प्रायव्हेटमध्ये आपल्याला भरपूर पैसे देऊन चेक करावं लागतं ते सिव्हिलसारख्या ठिकाणी होईल.
हो, हो. हं.
सिव्हिलबरोबरच आपलं medical कॉलेज पण होणार आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला चांगली सुविधा भेटेल.
अरे वाह! अच्छा. हं.
पण त्याला अजून 2 ते 4 वर्ष वेळ जाईल.
मात्र हां. मात्र तुम्ही जेव्हा सुरुवात केली तर तुम्हाला तेव्हा कोणकोणती आव्हानांना सामोरं जावं लागलं होतं?
मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझ्यापुढं आव्हानं हे होतं की मी आता जसं TBला काम करते तसं त्याच्या आधी पण TBला करत होती, त्याच्या आधी HIVला करत होती.
हं.
तिथं माझा खूप काही गोष्टींशी संबंधच नव्हता. जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्रात आली तेव्हा मला डिलेवरी पेशंट हँडल करणं, स्नेक बाईट, सर्पदंश, परत पॉयझनचे केस असलेले पेशंट, जे पुस्तकी ज्ञान असतं पण त्याच्यामध्ये जे काही पाला पाचोळा कंदमुळं खाऊन येणारी लोकं पण होती त्याच्यात, त्याच्याबद्दल काही माहिती नव्हतं.
हां, हां. हो. हो. म्हणजे काय आहे ते तुम्ही एक्सप्लेन कराल का?
काही लोक पाला म्हणजे घायवेलीचा पाला म्हणजे गुळवेलचा पाला, गौरीचा कंद,
हां. अच्छा. म्हणजे हे कशासाठी ते असं घ्यायचे?
विष म्हणजे विष म्हणून ती खात होती.
अच्छा, चूक. अच्छा, बापरे.
चुकून नाही, कोणाचं भांडण झालं, नवरा बायकोचं भांडण झालं, परत एखाद्या मुला मुलीचं लग्न जमलेलं असेल, आईवडिलांनी नकार दिला की तशी लोक त्या वस्तू खाऊन यायचे.
अच्छा, ओके. बर. ओ.
आता गुळवेलाचा पाला खाल्ला तर त्याच्याने शुगर कमी होणार, पेशंट शुगर कमी झाल्यामुळे मरण म्हणजे डेथपर्यंत जात होता.
अच्छा. हां. बापरे.
तर त्याला फक्त एकच ट्रीटमेंट होती की एक ग्लुकोज डिफाय लावलं की पेशंट व्यवस्थित होतं.
हां.
आणि गौरीचा कंद वगैरे खाल्ला तर त्याला भरपूर प्रमाणात आपल्याला वॉमिटिंग करायला लावणं गरजेचं होतं.
लोकांमध्ये आरोग्याच्या बाबतीत काय एक काय म्हणतो ना आपण की किती माहिती आहे त्यांना? तुम्ही आता खूप पेशंट्सना वगैरे भेटतच असाल.
पेशंट्स पूर्वी कसं थोडं माहितीचा अवेअरनेस कमी होता आणि आता बऱ्यापैकी लोकांना मीडियामुळे बऱ्याच गोष्टींची माहिती झालेली आहे.
हां, हां. पण कसं आपला पालघर हा भाग थोडा आदिवासी भाग किंवा असं ग्रामीण भाग आहे, सो त्या दृष्टीने.
पालघर तसं बघायला गेलं माहीम PSCचं तर पॉप्युलेशन असं होतं 40 ते 50% ST, त्याच्यानंतर वाडवळ समाज, मांगेला समाज, भंडारी, आगरी आणि अजून एक समाज आहे फुदगी समाज.
अच्छा.
त्या लोकांचं शिक्षण नाही आहे आणि त्यांना त्यांच्या कम्युनिटीच्या बाहेर पडायचं नाही आहे, म्हणजे त्यांना त्याच्यामध्येच हे करायचं.
हां.
त्यांच्या ज्या चाली रूढी प्रथा ज्या आहेत ते पण खूप सिरियस झाल्यावरच ती लोकं दवाखान्यात येणार.
हां.
आणि दुसरी गोष्ट, त्यांना साप चावला असेल तर येतील. तिसरी गोष्ट, बाई गरोदर असेल तर ते आता यायला लागलेत.
अच्छा.
आणि पण दोन मुलांवर ऑपरेशन करायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे, पण मुलीच झाल्या तर मग ते लोक थोडी वाट बघतात.
बरं.
पण त्यांच्यामध्ये एक वाईट प्रथा पण आहे की मुलगी 14 वर्षाची किंवा 12-13 वर्षाची झाली, तिला जशी पिरियड्स मासिक धर्म यायला सुरुवात होते, तिच्यासाठी मुलगा बघतात आणि तिच्याकडे मुलगा ठेवून येत, मुलीला ठेवून येतात, किंवा मुलगा तो तिकडे येऊन राहतो आईबापाकडे लग्नाशिवाय.
लग्नाशिवाय? अरे बापरे.
तर मी मधल्या काळात त्याच्यासाठी त्यांचे बरेच अवेअरनेसचे कार्यक्रम घेतले, त्याच्यामुळे ते थोडंफार प्रमाणात कमी झालं होतं. पण करोनानंतर बंद नाही, ही आता आत्ताचीच आहे, पण ही पूर्वीपार त्यांची प्रथा होती.
म्हणजे ही आत्ता आत्ताचीच गोष्ट आहे. अच्छा. बापरे बापरे.
त्याच्यामुळे त्या 18 वर्षाच्या येईपर्यंत त्यांचं फॅमिली कॅम्प, त्यांच्यामुळे ते मला वाटतं पोर्तुगांचे गुलाम होते आणि त्यांच्यामुळे ते जंगलातच राहिले पोर्तुगीज गेल्यानंतर.
पण मग हे असं का त्यांच्यामध्ये हे असं? हं.
त्याच्यामुळे त्यांना काही वयाचं याचं काही भान राहिलेलं नसावं आणि ते आपल्या सामाजिक प्रवाहाशी निगडीत नव्हते.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांना एवढं शाळेत जाणं किंवा त्यांना अवेअरनेस नव्हता, म्हणजे जनजागृती नव्हती त्यांच्यामध्ये, त्याच्यामुळे ते करत होते.
हां. बरोबर. हं. हां.
आता त्यांना बऱ्यापैकी जनजागृती आहे, मुलं शिकायला लागली आहेत आणि बायका पण त्यांच्या बऱ्यापैकी एज्युकेट होत आहेत आणि त्या पण बाहेरच्या प्रवाहात कामाला यायला लागल्यात, कंपनीत कामाला जातात.
हं. हो, हो.
त्याच्यामुळे त्यांना पण शिक्षणाचं महत्त्व, आरोग्याचं महत्त्व ते त्यांना आता कळायला लागलंय.
खरं आहे. हं. बरोबर. पण अनेक असे तुम्ही गंभीर केसेस काय-काय बघितले असतील.
मग त्याच्या बघितल्या हो.
<chuckles>
11 वर्षाच्या मुलीला गरोदर पण राहिलं होतं.
अरे बापरे!
म्हणजे तिची आई नव्हती म्हणून तिच्या आजीने लगेच लग्न लावून टाकलं.
हं.
11 वर्षाची झाली. मग त्यांना भीती घालून वगैरे तिला ॲबॉर्शन करायला लावलं. परत नेक्स्ट 1-1.5 वर्षात ती परत गरोदर राहिली. मग तिला बाळ डिलेवरी झाली तशीच कॉपर्टी टाकली, ती अजूनपर्यंत काढली नव्हती.
हं.
त्याच्यामुळे तिचं सेकंड इश्यू मे बी झालं नसावं.
बापरे बाप!
म्हणजे डेंजरच काम होतं.
डेंजर आहे.
आणि अशीच एकदा 14 वर्षाची झाली डिलेवरी, ती झाली दिवसा डिलेवरी, मध्ये कुठेतरी टिअर गेला असेल, रात्री मिड नाईटला तिला ब्लिडिंग सुरू झालेलं.
हो. ओह!
पण ते मी माझ्या लेवलला कंट्रोल केलं आणि पोरगी पण वाचली. पण तिला तेव्हा पण तिला दम दिला की बाबा आता याच्या पुढे दुसरा इश्यू ठेवू नको, तुझी गर्भपिशवी फाटली आहे.
किती खरं आहे. हं, हं, हं.
म्हणजे थोडंसं असं काहीतरी भीती घातली की ती लोकं ऐकायचे.
बरोबर.
म्हणजे त्यांना बाकीची जी बॅरियर मेथड आहे, कंडोम यूज करणं, कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स खाणं, कॉपर्टी बसवणं, या गोष्टींबद्दल मग माहिती दिली जाते.
हं, हं. बरोबर. आरोग्यविषयक काय म्हणतो आपण, की आपल्या अभ्यासामध्येच ह्या गोष्टी तितक्या गांभीर्यपणे शिकवल्या गेल्या पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
ॲक्च्युली शिकवलं जातं, पण जे थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल याच्यामध्ये थोडासा फरक आहे.
हां, हां. हं.
आणि आपले गव्हर्नमेंटचे जे जे 15 इंडिकेटर, नीती आयोगाचे जे 13 ते 15 इंडिकेटर आहेत, त्या इंडिकेटरमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत.
हं.
व प्रामुख्याने आपल्याला माता बाल संगोपन, त्याच्यानंतर बाकीचे जे जलजन्य रोग आजार आहेत, पाण्यातून होणारे साथ रोग आहे, त्याच्यानंतर आता नवीन NCD म्हणून सुरू झालेला नॉन कम्युनिकेबल डिसिजेसचा, त्याचबरोबर आमचं TB, लेप्रसी, असे सगळे मिळून 12 ते 15 इंडिकेटर आहेत.
हं. हां, हां. हं. हां. अच्छा. हं.
त्या इंडिकेटर्सवर आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करायचं असतं.
हं, हं. हं.
पण लोकांमध्ये तितकं त्या गोष्टीचं अवेअरनेस नसतं किंवा त्यांना ते माहीतच नसतं की काय लक्षण आहे त्याची, त्याच्यामुळे काय परिणाम होऊ शकतात वगैरे.
पूर्वी नव्हत्या, आता लोकांना गुगलच्या मार्फत बऱ्यापैकी नॉलेज आहे आणि आमच्या ज्या आशा कार्यकर्त्या आहेत त्या घरोघरी जाऊन सर्वे करून प्रत्येक गोष्टीची जनजागृती माहिती देत असतात.
हां. आता हां, बऱ्यापैकी हो, आता बऱ्यापैकी गोष्टी. हं.
प्रत्येक गोष्टीचा हा सर्वे वारंवार होत असतो.
हो.
आता कसं, आता उन्हाळा आहे तर आता कुटुंब कल्याणचा सर्वे होतो, म्हणजे जननक्षम जोडपी किती आहेत, कोण एक मुलावर थांबलेत, कोणाला मूल हवं आहे किंवा कोणाला ऑपरेशन करायचं, म्हणजे फॅमिली प्लॅनिंगचा टार्गेट.
बरोबर. हं. अच्छा. हो. हं, हं, हं.
तर फॅमिली प्लॅनिंगचं जे टार्गेट असतं की दरवर्षी 2 मुलांवर ऑपरेशन करून मूल बंद करणं, पण या माहीमच्या पट्ट्यामध्ये बऱ्याचपैकी लोकांमध्ये बघितले की एका मुलीवर सुद्धा खूप लोकांनी ऑपरेशन करून घेतलंय किंवा दुसरं मूल होऊच दिलं नाही.
हं.
तसंच फुदगी समाज, आदिवासी समाजामध्ये पण ही प्रथा रूढ झालेली आहे की आता 2 मुलं किंवा काही काही लोक तर एकाच मुलावर थांबतायत, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, त्याच्यामध्ये त्यांनी भेदभाव नाही केलाय.
नक्कीच. हो.
आणि सेस म्हणजे मुलगा मुलगी हे भेद न होता आपला जो सेस डिटेक्शन रेशो असतो हा पण चांगला आहे.
बरोबर. हं. हां.
तिथं बऱ्यापैकी मुलींचं प्रमाण जास्त आढळतंय.
आणि ते महत्वाचं आहे. अच्छा. हं. तर मॅम, शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागामध्ये अजूनही आवश्यक साधनांची कमतरता तुम्हाला आजपर्यंत भासवली आहे का? आणि त्यामुळे काही अशा काही घटना घडल्यात का? अशी काही उदाहरणं आहेत का?
आपण कशा प्रकारे मॅनेज करतो आणि पुढं रेफर करतो, कारण सगळ्याच गोष्टी आपल्या लेवलला म्हणजे पालघरसारख्या ठिकाणी होत नाही आहेत, काही स्पेशालिस्ट नाही आहेत.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट NICU वगैरे नव्हतं, पण आता पालघरमध्ये बऱ्यापैकी चालू झालं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे आता तर एवढी काही कमतरता भासत नाही. पूर्वी म्हणजे डिलेवरी झाल्यानंतर बाळ कुठे पाठवायचं इथून सगळा प्रश्न असायचा.
हो.
एखाद्या बाईची BP वाढली, गरोदरपणामध्ये असेल तर तिला आपल्याला मुंबईशिवाय पर्याय उरत नव्हता.
हो.
तर पालघरमध्ये पण बऱ्यापैकी मॅनेज करतायत.
हं. पण अजून पण तसं बघायला गेलं तर समजा पालघर आता नव्याने जिल्हा झालाय, पण पालघर शहर सोडल्यास वाडा, मोखाडा असे अनेक भाग आहेत जिथे खरं तर अजून पण प्रवासाचेच वांदे आहेत. तिथे आरोग्य सेवेचे सुद्धा खूप वाईट परिस्थिती दिसून येते.
वांदेच आहे. हो.
सो मग अशा ठिकाणी बदल होण्यासाठी काय करणं आवश्यक आहे?
तर जव्हार, वाडा, मोखाडा तिकडं अजून रस्ते व्यवस्थित झालेले नाही आहेत.
बरोबर.
एक तर रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. दुसरा आरोग्य संस्थेमध्ये त्यांना बऱ्यापैकी ॲम्ब्युलन्स, हे बाईक ॲम्ब्युलन्स पण अवेलेबल करून दिलेले आहेत. आणि तिथं रेफरल युनिट म्हणजे RH पण, Wada RH, Manor RH, Vikramgad RH, Mokhada RH असं बऱ्यापैकी रेफरल सर्व्हिसेस सुरू झालेले आहेत. पण एवढंच की स्पेशालिस्ट डॉक्टर्सची कमी आहे आणि जे रिक्रुटमेंट होत नाही आहेत, लोक यायला बऱ्यापैकी तयार नसतात. कारण राहण्याचे जर क्वार्टर्स व्यवस्थित असले बांधलेले तर लोक आनंदाने राहतील आणि त्यांना जे काही सुविधा वगैरे लागतात त्या जर त्यांना पुरवल्या गेल्या तर व्यवस्थित असेल तर लोक राहायला नक्कीच तयार होतील. कारण मी पण TB डिपार्टमेंटमधून बऱ्याच प्रकारे प्रवास करते, तर काही ठिकाणी क्वार्टर्सची खूप वाईट अवस्था आहे. त्याच्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रात MO राहण्यासाठी सुद्धा नाही आहेत. दुसरी गोष्ट, पाण्याचे पण काही ठिकाणी सोर्सेस अवेलेबल नाही आहेत. मोखाडा बघितला तर तसंच आहे.
बरोबर. हो.
जर तिथलच्या ग्रामपंचायती आणि यांनी संपर्क साधून व्यवस्थित जर पाण्याची व्यवस्था करून दिली, म्हणजे आता जलजीवन मिशनमधून त्यांना करायला लावलं आहे, पण तरी पण काही ठिकाणी ग्रामसेवक, सरपंच यांचं कोऑर्डिनेशन होत नाही, त्याच्यामुळे मग ते काही कामं पेंडिंगच आहेत. बऱ्यापैकी भागात लोक करतायत.
अशा ठिकाणी मग शासनाकडून कशा प्रकारचं आपल्याला मदत अपेक्षित आहे?
शासनाने खूप सवलती, खूप कार्यक्रम हाती घेतलेले आहेत, पण काही ठिकाणी पदाधिकारी आणि जे ग्रामसेवक असतात त्यांचा थोडासा मेळ बसत नसतो आणि आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्यांची जाणीव आम्हाला या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे की आम्हाला ही ही गोष्ट पाहिजे, तर ही गोष्ट तुमच्याकडून करून घेतली गेली पाहिजे.
अच्छा. बरोबर. खरं.
पण काही ठिकाणी खूपच इंटेरियर आहे, तिथं मग थोडं सगळ्या गोष्टीचाच प्रॉब्लेम आहेच. पण गव्हर्मेंटनी पण बॉन्ड क्लिअर करण्यासाठी लोकांना प्रत्येक बॉन्डसाठी जर ते ते स्पेशालिस्ट तिथं नेमले आणि योग्य प्रमाणात जर मानसिक बळ असेल तर मग एकाच व्यक्तीला जर तुम्ही 24 तास 7ही दिवस जर काम करायला लावलं तर ते शक्य होत नाही, पहिली गोष्ट.
हां. बरोबर. हो.
आणि दुसरी गोष्ट, एकच स्पेशालिस्ट असेल आणि तो 7च्या 7 दिवस काम करेल हे पण तसं पॉसिबल होत नाही.
बरोबर आहे. कारण कोविडमध्ये आपण बघितले की काय आरोग्य क्षेत्राची पूर्ण अवस्था झालेली आणि डॉक्टरांनी तेव्हा सुद्धा 24 तास अगदी काय म्हणतो ना आपण, देव धावून येतो त्याप्रमाणे काम केलेलं आहे.
अवस्था झालेली. धावून
आणि त्यानंतर खरं तर ही परिस्थिती बदलली गेली पाहिजे.
थोडी बदलायला पाहिजे. आता ॲक्च्युली medical कॉलेजेस पण वाढलेले आहेत आणि येणारी लोकं पण वाढलेली आहेत.
हां.
पण काय होतं, काही काही वेळेस काही ठिकाणी पॉलिटिकली प्रेशर केला जातो, म्हणजे लोक जाऊन गोंधळ घालतायत, तर ते लोकांनी सुद्धा गोंधळ करणं थांबवलं गेलं पाहिजे. कारण जो माणूस शहरात शिकून आलेला आहे, शहराची ज्याला सवय आहे, तर त्याला कसं होतं की गावातल्या लोकांचा अरेरावीपणा कधीतरी नाही भावत नाही. त्यावेळेस लोकांनी सुद्धा समजूतदारपणे सांगितलं पाहिजे की सर, तुम्ही जे कोणी काम करणारे आहेत, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला आम्ही मदत करतो, आम्ही तुम्हाला काय अडचण असेल ते आम्ही सोडवतो, तुम्ही पण आमची अडचण सोडवा.
खरंय.
असं दोन्हीकडनं समभावना जर निर्माण झाली तर नक्कीच काम करणारी लोकं राहतील. आता माझ्या वेळेस सुद्धा माहीमला एक आजोबा होते 80 वर्षाचे. मॅडम, तुम्हाला काही त्रास आहे का? तुम्ही माझ्या नातीसारख्या आहेत, मग तुम्हाला कसला त्रास असेल तर सांगा, तुम्हाला कोणी येऊन बोलून जातं का? मग मी त्यांच्याशी बोलतो. म्हणजे ते असे एकदम आजोबांप्रमाणे येऊन माझ्याशी रोज अर्धा पाऊण तास बोलून जायचे. मग कसला प्रॉब्लेम असेल तो सांगायचे. हां, मग ते मला त्या व्यक्तीला कॉन्टॅक्ट करून द्यायचे. मग माझं ते काम आपोआप होऊन जात होतं. मी जेव्हा जॉईन झाले तेव्हा 8 दिवस माझ्या PHCला पाणी नव्हतं. मी सगळे ऑफिसं फिरली, मला कुठूनच मदत भेटली नाही. शेवटी माहीमचे जे माजी सरपंच आहेत ते भेटले आणि त्यांनी मला ते फ्लश वगैरे करून दिलं आणि मग ते झालं.
मॅम, सध्या तुम्ही क्षयरोग निर्मूलनासाठी सुद्धा कार्यरत आहात, तर याविषयी खरं तर लोकांमध्ये एक भीती सुद्धा असते आणि माहिती नसते त्यांना, तर याबद्दल थोडक्यात एक माहिती द्या ना.
हो. TBबद्दल लोकांना पूर्वीपासून त्यांच्यामध्ये देवाचा कोप किंवा लोक वाईट टाकतील या भीतीने लोक समोर येत नव्हते आणि त्यांना एवढंच माहिती होतं की TB झाल्यानंतर माणूस मरतो. पण TBची एक पूर्णपणे ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली, क्षयरोग पूर्णपणे औषध उपचाराने बरा होऊ शकतो आणि तो काही देवाचा कोप वगैरे नाही आहे. त्याची व्यवस्थित तपासणी केली तर निदान व्यवस्थित झालं आणि तर TB पूर्णपणे बरा होऊ शकतो. TB हा थुंकी वाटे पसरतो. थुंकीचे ड्रॉपलेट्स उडल्यामुळे म्हणून आपल्याला खोकताना शिंकरताना तोंडावर हात कव्हर करायचा आहे किंवा कोपरा आपल्या हाताला असा लावायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जी रोगाची लक्षणं आहेत, वजन कमी होणं, भूक न लागणं, 15 दिवसापेक्षा खोकला आणि रात्रीचा बारीक ताप असतो आणि केस आणि नखं सोडले तर आपल्या प्रत्येक अवयवाला हा TB होत असतो.
अच्छा.
लक्षणांमध्ये भूक वगैरे लागत नाही, वजन कमी होतं, बारीक ताप असतो अंगाला आणि सतत थकवा जाणवणं किंवा खूप घाम येऊन जाग येणं रात्रीची, ही त्याच्यातली लक्षणं आहेत.
अच्छा. बरं.
जर गर्भपिशवीचा वगैरे असेल बायकांमध्ये तर सफेद पाणी जाणं, पोटामध्ये वारंवार दुखणं, कुठलंही औषध घेतलं तर संडास वगैरे न थांबणं.
ह्याच्या उपचारांविषयी म्हणजे असं काही सांगू शकता का? कारण म्हणजे ह्याला खर्च जास्त येतो, कमी येतो, कशा?
प्रायमरी जेव्हा आपल्या आशा कार्यकर्त्या वगैरे एरियामध्ये सर्वे करतात तेव्हा त्यांना जी लक्षणं आढळतात त्याच्यानुसार पेशंट त्या आपल्या प्राथमिक आरोग्यपर्यंत नेतात.
तिथं जर खोकला वगैरे येत असेल तर त्यांची थुंकी तपासली जाते किंवा मग त्याचप्रकारे पेशंटला इतर ज्या तपासण्या असतात त्या medical ऑफिसरवर अवलंबून असतं की त्यांनी कशा प्रकारे आपला पेशंट हा ट्रीट केला गेला पाहिजे, म्हणजे तपासणी केला गेला पाहिजे. जर पोटाचा TB असेल तर मग तशी लक्षणं समजून त्याला पुढं रेफर करतात किंवा मग स्वतःहून ट्रीटमेंट चालू करू शकतात. म्हणजे त्याच
याच्यामध्ये म्हणजे असे किती प्रकार आहेत असं काही आहे का?
हा याच्यामध्ये दोन प्रकार आहेत सध्या, DST आणि एक DRTB, म्हणजे ड्रग रेजिस्टंट TB आणि एक मायकोबॅक्टेरियल TB.
अच्छा.
DRTBमध्ये काय असतं की त्याला जी TBची आधी पहिल्या बेसिक लाईनला जी औषधं चालू होतात ती रेजिस्टंट येतो तो पेशंट आणि त्याला ती औषधं सूट होत नाही. त्याच्यामध्ये रिफामायसिन आणि आयसोझिनामाइड हे दोन मेन ड्रग आहेत. त्या ड्रगला रेजिस्टंट आला तर मग पुढं आपण त्याला DRTB म्हणून ट्रीटमेंट चालू करतो. आधी आतापर्यंत 18 महिन्याची ट्रीटमेंट आहे, पण आता परत एक नवीन ट्रीटमेंट लॉन्च झाली, ती पण फक्त DRTBची 6 महिने ट्रीटमेंट आहे.
ओके. बरं.
आणि तपासणीसाठी बेसिकली एवढा काही खर्च येत नाहीये.
खरं तर या काही आता या medical वर्ड्स काही आहेत जे आम्हाला समजण्यापलीकडे आहेत, त्यामुळे खरं तर या काय म्हणतो आपण, ही लक्षणं जाणवली तर त्यासाठी डॉक्टरांनाच खरं तर विचारणं किंवा त्याच्यातून उपचार करणं हे अगदी गरजेचं आहे आणि ती जनजागृती होणं खरं तर महत्त्वाचं आहे.
समजण्यासाठी म्हणूनच पण माननीय पंतप्रधानांनी TB मुक्त ग्रामपंचायत, आता शहरात लोक आहे, मीडिया भरपूर प्रमाणात चालतो, त्याच्यामुळे माननीय पंतप्रधानांचा असा मेसेज आहे की TB मुक्त ग्रामपंचायत झाली पाहिजे.
हो, हो, हो. बरोबर.
म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतच्या अंतर्गत त्यांनी वॉल पेंटिंग, रॅली करणं, शाळेमध्ये IC म्हणजे जनजागृती करणं, म्हणजे भिंतीवर जर त्यांनी चित्र रंगवले तर त्याच्यातनं लोकांनी वाचलं, लक्षणं बघितली तर प्रत्येकाला वाटतं ना की हे लक्षण माझ्यामध्ये आहे, मग हे लक्षण नक्कीच आहे का TB, असं लोकांनी स्वतःहून तपासणीसाठी गेलं पाहिजे.
अच्छा. हो. बरोबर.
तेव्हा मग ती लोकं उपचाराखाली येतील आणि त्यांना TB हा रोग होणार नाही. आणि जनजागृतीमुळे लोक स्वतःहून पुढे आली पाहिजे.
खरं.
म्हणून जो कोणी TBचा क्षयरुग्ण शोधून देईल त्याला 500 रुपये मानधन हे भेटतं आहे. जर आशांनी आणलं तर आशांना भेटतं, किंवा इतर कोणी सांगितलं असेल तर ते इतरांना, म्हणजे जे medical आहे किंवा प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स आहेत किंवा अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, शिक्षक, म्हणजे जो कोणी ज्याच्या कोणाच्या लक्षात येईल त्याला आपण ते 500 रुपये प्रोव्हाइड करतो. फक्त त्याच्यामध्ये आपले न्यूरॉन्स असतात मेंदूवर आणि आपल्या संवेदना पोहोचवणाऱ्या अवयवांवर लेप्रसीमध्ये इफेक्ट होतो आणि TBमध्ये पूर्ण सेल्स DNAवर इफेक्ट होतो. त्याच्यामुळे मग ते रिप्लिकेट डुप्लिकेट होत असतात.
मग त्याच्यामुळे ते थोडंसं 6 महिने ही लॉंगर ट्रीटमेंट असते, नाहीतर पहिल्या 8-15 दिवसातच पेशंटला बरं वाटायला लागतं की नाही मला भूक लागायला लागली, माझं वजन वाढायला लागलं.
अच्छा. हं, हं.
पण तो जंतू पूर्णपणे शरीरातून जावा म्हणून त्याला 6 महिने ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं.
हां, हां. बरोबर.
पण DRTB असेल तर मात्र 18 महिने.
हं.
पण आता नवीन ट्रीटमेंट आली आहे, त्याच्यामध्ये लिनोझाईड, बेडाक्विलिन, सायक्लोसिरिन जे हे औषधं आहेत ती बाहेर भेटत नाही आहेत, ती फक्त गव्हर्मेंट सेक्टरमध्येच भेटतात. तर त्या लोकांना ती मेडिसिनसुद्धा गव्हर्मेंटमधून फ्रीमध्ये भेटली जातात.
अच्छा.
तर त्याच्यासाठी ती पण आता 6 महिन्याचीच ट्रीटमेंट ही आपण देत आहोत. पेशंटला ट्रीटमेंट चालू होते पहिल्या महिन्यापासून त्यांना दर महिन्याला 1000 रुपये हे गव्हर्मेंटकडनं येतात जेवणासाठी. आणि त्याचबरोबर आपण पेशंटला निक्षय मित्र शोधून, म्हणजे दानशूर व्यक्ती असतात ते दान करतात इकडं तिकडं, तर आपण त्या लोकांना भेटून त्यांना सांगतोय की आमचा TBचा पेशंट आहे, ह्याला एका महिन्याचं 1 ते 6 महिन्याचं राशन द्या, अन्न धान्य द्या, जेणेकरून त्या पेशंटला गोळीसोबत अन्न पण पोटात गेलं पाहिजे.
अच्छा. हां. हो. हं, हं, हं. बरोबर.
म्हणून लोकांना जे 1000 रुपये येतात त्याच्यातनं सुद्धा त्यांनी अन्नधान्यच, दूध आहे, अंडी आहे, केळी आहे, अशा विविध प्रकारे अन्न, चिकन, मटन घेऊन ते खाऊ शकतात, जेणेकरून त्यांना न्यूट्रिशनल सपोर्ट होईल.
तर या क्षेत्रात काम करणाऱ्या स्पेशली महिला डॉक्टरांसाठी, त्यांच्या सशक्तीकरणासाठी तुम्ही काय सांगाल?
त्यांच्या सशक्त प्रत्येक महिलेने तिच्यावर होणारा अत्याचार हा बोलून दाखवला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक संघटना ही तयार केली गेली पाहिजे.
हं.
आणि त्या संघटनेच्या अंतर्गत त्यांनीसुद्धा स्वतःहून पुढं येऊन सगळे आपला एक मंच तयार केला गेला तर त्याच्यामध्ये त्यासुद्धा बोलू शकतात की नाही मला माझ्यासोबत पण असं हा व्यक्ती हे येऊन बोलून गेला. आता जेव्हा मी माहीमला होती तेव्हा एडवणला एक नवीनच मॅडम जॉईन झालेली, तर डिलेवरी केली आणि ती सकाळची वेळ होती, त्याच्यामुळे ती आंघोळीला गेली, फ्रेश वगैरे झाली, तर तिला बाहेरून एका माणसाने आवाज देऊन विचारलं की मॅडम किती वेळ लागेल.
हं.
पण त्या पोरीला हे माहिती नव्हतं की या गोष्टीसाठी आपण कुठे अप्रोच केलं गेलं पाहिजे, कारण असे बऱ्याच वेळ काही प्रसंग घडत असतात.
हं.
कारण 24 तास आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्रांना सिक्युरिटी नसते, सिक्युरिटी गार्ड नसतो, तिथे एक शिपाई असतो, तो पण असला तर ठीक, नाही तर तो पण दारू पिलेला असेल तर सिक्युरिटीही नसते.
हो.
सिस्टर्स असतात, त्यांनासुद्धा काही वेळेस बरेचसे काहीतरी लोक वेडं वाकडं बोलून जातात आणि असे बऱ्याच वेळा अनुभव येतात.
हं.
आता मी माझ्या ठिकाणी खूप एग्रेसिव्ह होती, त्याच्यामुळे माझ्यासोबत एवढं काही झालं नाही,
बरोबर आहे. कारण बऱ्याचदा लोकांना ही बाजू दिसत नसते डॉक्टरांची.
दिसत नसतं.
असं वाटतं की फक्त एक doctor हे क्षेत्र बघितलं किंवा वैद्यकीय क्षेत्र म्हटलं की पैसा वगैरे असंच लोकांना दिसतं. पण त्यामागची मेहनत आणि हा सगळा जो संघर्षमय प्रवास आहे, हा खरं तर लोकांना दिसत नाही. एक शेवटचा प्रश्न मी विचारेल, की आता इतकी वर्ष तुम्ही या क्षेत्रात काम करताय, तर एखादा लक्षात राहिलेला एखादा असा काही किस्सा आहे का?
एकदा असं झालेलं की 16-17ची गोष्ट आहे, तेव्हा ट्रान्सफर झालेल्या आणि स्टाफ कमी आला म्हणजे माझ्या PHCला.
हं.
त्याच्यात हार्डली 3-4च सिस्टर होत्या. जर जी नाईटला येणारी होती ती सिस्टरच आली नाही. आणि त्या दिवशी नेमकं काय झालं, 2 डिलेवरी आल्या. एक डिलेवरी आली ती लेबरमध्ये होती, पण तिला 2 ते 3 तास वेळ होता. पण एक अचानक आली, उलट्या होत होत्या, आकडी आलेली तिला आणि बेशुद्धच अवस्थेत होती. त्याच्यात नेमकी 108 बंद होती. मग त्या 108च्या कॉल सेंटरला कॉल केला आणि त्यांना सांगितलं की अशी अशी पेशंट आहे आणि पेशंट मला हायर सेंटरला नेणं गरजेचं होतं.
हं.
म्हणून मग मी त्या 108चे ड्रायव्हर तिथे PHCच्या अंतर्गतच राहायचे, त्यांना उठवलं. म्हटलं भाऊ तुम्ही गाडी चालू करा, आपण पेशंट नेऊन कांतामध्ये नेऊन ठेवूया. गायनॅकॉलॉजी जर त्यांनी लगेच सिजर केलं तर बाळ आणि बाळंतीण दोन्ही पण वाचून देतील. मग तसा मी doctor चव्हाणांना कॉल केला की सर असा असा पेशंट आहे. मला सर बोलले की घेऊन या तुम्ही, मी बघतो. मग मी पेशंट जी दुसरी होती ती टेबलावर होती, त्या पेशंटला घेऊन कांतापर्यंत गेली आणि सरांना म्हटलं सर ही पेशंट आहे, उलट्या येतात, मी MgSO4 दिलेला आहे, आता पुढे काय ते तुम्ही बघा. सरांनी तिला लगेच सिजर वगैरे केलं आणि पेशंट तरीही अनकॉन्शियस होती. 3 दिवस कंटिन्यू मला कॉल होता की मॅडम तुमची पेशंट शुद्धीत आली नाही आहे.
बापरे!
पण सरांनीही देवाच्या प्रयत्नांनी प्रयत्न केले, ती पेशंट पण वाचली आणि जी मी दुसरी टेबलावर ठेवून गेली होती ती सुद्धा डिलेवरी नॉर्मली मी केली.
हं.
त्या दिवशी मी एकटीच होती, एक आशा जोडीला होती आणि पेशंटचे नातेवाईक, आम्ही मिळून डिलेवरी केली.
बापरे!
आणि ही ठेवून आली ही पेशंट पण, म्हणजे तोपर्यंत तीही डिलेवरी झाली नाही आणि ती पेशंटही झाली, म्हणजे ती पण व्यवस्थित झाली.
बाप मॅम, जाता जाता एक वैद्यकीय अधिकारी किंवा एक doctor म्हणून संपूर्ण समाजाला किंवा जनतेला एक काय मेसेज द्याल?
मेसेज एवढाच देईन की स्वतः चांगलं खा, आरोग्य चांगलं राहण्यासाठी भरपूर प्रथिनेयुक्त असलेले पदार्थ खा.
हं.
त्याच्यानंतर व्यायाम, योगा करा. योगा याच्यासाठी करा की तुमचं शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहील आणि प्राणायाम याच्यासाठी करा की तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील.
बरोबर.
आणि या दोन्ही गोष्टी केल्यानंतर शारीरिक आणि मानसिक आरोग्य जेव्हा चांगलं असेल आणि तुमचं खाणं चांगलं असेल तर तुम्हाला कुठलाही आजार हा होऊ शकत नाही. आणि जे मानसिक आरोग्य चांगलं राहील तर तुम्हाला मानसिकतेचे कुठलेही आजार होणार नाही.
हं.
मग तुम्ही सायक्लोसिरिन जरी घेतली तरी तुम्हाला सायकॅट्रीची ट्रीटमेंट घ्यावी लागणार नाही, एवढं नक्कीच नक्कीच तेवढं होऊ शकतं.
नक्कीच. Ma'am, thank you so much. तुमची गडबड बघितली आम्ही काय सुरू होती, तरी पण तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात आणि इतकी महत्त्वाची माहिती दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुमच्यासारखे doctor खरं तर फक्त doctor नाही आहे, ते एक काय म्हणतो ना आपण, एक समाजाचा एक आधार आहेत आणि रिअल सुपर वुमन आणि रिअल हिरो जर कोण असेल तर त्या आपण आहात. त्यामुळे thank you so much, आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात. धन्यवाद.
धन्यवाद.